स्वागत आहे मित्रांनो आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनापासून स्वागत मित्रांनो व सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. कारण की मित्रांनो दोन दिवस झाले, म्हणजे आज दुसरा दिवस झाला मित्रांनो, कारण की आज ब्लॉग नाही अपलोड करता येते, कारण की मित्रांनो थोडी तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं ब्लॉग काय बनवता आला नाही मित्रांनो. तर दवाखान्यामध्ये गेलो होतो मित्रांनो दोन एक वेळेस, पण काय फरक असा पडत नाही मित्रांनो. म्हणजे नुसतं डोकं डोकं दुखतं मित्रांनो, कारण की त्याच्यामुळं मग दोन एक दिवसापासून तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला जमलंच नाही मित्रांनो. तर आज थोडं बरं वाटलं मित्रांनो, तेव्हा म्हटलं आपण थोडा व्हिडिओ बनावं म्हटलं, आहे की नाही. तर मग आज थोडं बनावं म्हटलं, छोटासा काय व्हिडिओ बनवू म्हटलं. जेवण वगैरे तर नाही केलं मित्रांनो, अजून करायचं बाकी जेवण. वर आलो, हातपाय वगैरे धुतले आणि थोडं बसू म्हटलं टेरेसवर, थोडं प्रसन्न वातावरण वाटन म्हटलं मित्रांनो, त्याच्यासाठी वर आलो. तर वा तरी आता सहा साडेसहा झालेत मित्रांनो, दिवस गेलाय पुरा खाली मित्रांनो. आता बरा टाईम झालेला आहे, अंधार पडत आलेला आहे. ह्या बघा मित्रांनो कसं वाटतंय. हा आपला जिना आहे मित्रांनो, वर टेरेसवर मी बसलेलो आहे मित्रांनो. ह्या बघा इथे ना बोर बोर आहे मित्रांनो, आणले होते बाजारामधून, ते टाकले तो वाळत. आणि ही डाळ आहे मित्रांनो, हरभऱ्याची डाळ टाकली होती, कारण की वाळून म्हणलं बोरं काय खाल्लेत नाही म्हटलं, म्हणलं जाऊन वाळत टाकू म्हटलं, वाळून पण चांगले लागते बोरं, कारण की वाळेल आपण दुकानात त्यास वाळेल बोरं भेटायचे, आम्ही लहान लहान होतो तर बोर कुठेही पण त्याच्यात असं मीठ टाकेल राहायचं, असं भारी लागायचे ते बोरं, एकदम वाळेल राहायचे असे काळे काळे पडलेले, पण त्याच्यावर मीठ टाकेल राहायचं, लय भारी लागायचं मित्रांनो. <laughs> तसंच बनवायला टाकलेत बरं का, बघू आता कसे होते कसे नाही, तर तुम्हाला दाखवतो. वातावरण बसलं होतं मित्रांनो खाली तिथं मस्त, हे बघा मस्त मस्त असे बोर आहे मित्रांनो. हे बघा सगळे एवढे जण. हे इकडे एक बोरीचं झाड पण आहे आपल्या बरं का, जवळच बोरीचं झाड दाखवतो तुम्हाला. हे बघा ही बोर आहे ना, या बोरीला पण चांगले बोर आहे बरं का, मस्त गोड बोर आहे. या इथून जात असतो, तिथं उतरलं का तिथून असं असंच होऊन तिथं गेलं ना तरी बोरं इचून आणत असतो. पाठीमागं कोबी लावलेला आहे आपल्या घराच्या पाठीमागं, कोबी लावला, चला तुम्हाला इकडून दाखवतो. <clears throat> आपल्या घरच्या पाठीमागं. हे बघा, हे कोबी लावलेला आहे मित्रांनो, बराच मोठा झाला आहे आता पूर्ण. असं ते तिकडे दिसतं ना तिकडेपर्यंत असं कोबी लावलेला आहे. चांगलं बराच चांगलं झालं बरं का, म्हणजे महिना झाला असं लावून. हे बघा तुम्ही बघू शकता तिकडं मका लावलेली आहे समोर, मकाचं मका कडवळ आणि त्याने हे गिन्नी गवत आणि ते, आणि हे आपले पाठीमागची जागा. इथं स्वयंपाक वगैरे बनवतो कधी कधी आपण, आता पाणी पाणी का होईना तापवत असतो मस्तपैकी. दुपारीचे कालचं मागचं आहे ना झाडून वगैरे घेतलं, तिथं झाडं आहे पण ते पण स्वच्छ करून घेतलं आणि तिकडं पण, कारण की चांगलं स्वच्छ केलं ना चांगलं मस्त वाटतं वातावरण. <laughs> समोर एक दाखव, समोरचं पण बघून घ्या. हे बघा पाणीचं नळ आहे तिथं, ते दगडं दिसतात ना तिथं मस्त कपडे वगैरे धुत असतो आपण. हा बघा हा समोरच आपला रोड आहे ना, घरासमोरच रोड आहे आपल्या. हा बघा लिंबोनीला किती भारी लिंब आलेत, लिंब बघा काय मस्त आलेले, मोठे झाले चांगले मित्रांनो. हे बघा कसे मग आपले लिंब, लय लिंब आहे मित्र आहेत, इतके असे येतात ना काही काही पार पडून जातात. हे बघा पेरूला पेरू आलेत, मस्त पेरू आलेत त्या तिकडं. हे बघा दिसत असेल तुम्हाला, दिसत त्या तिकडे समोर असं बोट. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आणि मी इथंच संपवतो. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. अजून जेवण वगैरे बाकी आहे, अजून टाईम आहे आपल्याला, कारण की म्हटलं गावात जायचं होतं पण आता काय नाही जात मित्रांनो, बरंच नाही वाटत नाही. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो मस्तपैकी. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आजचा ब्लॉग इथेच संपवतो.